नमस्कार मंडळी, आपलं मनपूर्वक स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका अतिशय पवित्र आणि शक्तिशाली कालखंडाबद्दल, तो म्हणजे श्रावण महिना. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला फार मोठं महत्त्व आहे. ही वेळ असते भगवान शिवाची विशेष कृपा मिळवण्याची, आपल्या जीवनात शांती, समाधान आणि सकारात्मक ऊर्जा आणण्याची. पण या महिन्यात काही गोष्टी केल्या पाहिजेत आणि काही गोष्टी टाळल्याच पाहिजेत, कारण या काळात आपली मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक शुद्धता फार महत्त्वाची असते. तर चला आज आपण पाहूया श्रावण महिन्यात नक्की काय करावं आणि काय करू नये. श्रावण महिन्यात कराव्यात अशा गोष्टी. एक, शिवपूजन व उपवास करा. श्रावण महिना म्हटला की श्रावण सोमवार व्रत आलंच. या दिवशी शिवलिंगावर जल, दूध, बेलपत्र, धतुरा, फुलं इत्यादी अर्पण करा. ॐ नमः शिवाय, महामृत्युंजय मंत्र यांचा जप करा. या उपासाने आयुष्यात शांतता, आरोग्य आणि देवकृपा मिळते. दोन, सात्त्विक जीवनशैली पाळा. या काळात सकाळी लवकर उठून स्नान करून देवपूजा करावी. जास्तीत जास्त वेळ ध्यान, मंत्रजप आणि चांगल्या विचारामध्ये घालवा. योग व प्राणायामाचा सराव करा. शरीर आणि मन दोन्ही शुद्ध ठेवावं. तीन, पवित्र स्थळांना भेट द्या. श्रावण महिन्यात मंदिरात जाऊन दर्शन घेणं अत्यंत पुण्यकारक मानलं जातं. शिवमंदिर, ज्योतिर्लिंग किंवा आपल्या घराजवळील प्राचीन मंदिरं जरूर भेट द्या. चार, दानधर्म करा. या महिन्यात अन्नदान, वस्त्रदान किंवा आर्थिक मदत देणं हे फार पुण्याचं मानलं जातं. विशेषतः दर सोमवारी गरीब, गरजू लोकांना मदत करावी. पाच, सतत भगवानाचे नामस्मरण करा. महामृत्युंजय मंत्र, ॐ नमः शिवाय, विष्णू सहस्रनाम, देवी स्तोत्र यांचा नित्य जप करा. यामुळे आपल्या आसपास चांगली ऊर्जा तयार होते. सहा, शुद्ध व सात्विक आहार घ्या. श्रावण महिन्यात कांदा, लसूण, मांसाहार, मद्यपान यापासून पूर्णपणे दूर रहा. ताजं, पचायला हलकं आणि नैसर्गिक अन्न खा. फलाहार उपवासाचे दिवस ठेवा. यामुळे शरीर डिटॉक्स होतं. सात, पवित्र नद्यांमध्ये स्नान करा. श्रावण महिन्यात गंगा, गोदावरी किंवा इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे पवित्र मानले जाते. जर शक्य नसेल तर स्नान करताना गंगेच यमुने चैव या मंत्राचा जप करा.
श्रावणातील विशेष दिवसांचे पालन करा, जसं की नागपंचमी, सर्पपूजन करा. चित्रावण सोमवारी शिवाची विशेष पूजा करा. रिस्पेक्टिंग बंधुत्वाचा सण. श्रावण एकादशी, विष्णू उपासना. श्रावण महिन्यात टाळाव्यात अशा गोष्टी. एक, मांसाहार, मद्यपान आणि तामसिक आहार टाळा. श्रावण हा संयमाचा आणि शुद्धतेचा महिना आहे. त्यामुळे मांस, अंडी, मद्य, सिगरेट, तंबाखू यापासून दूर राहणं आवश्यक आहे. दोन, शिवलिंगावर शंखाने जल अर्पण करू नका. शंख हे विष्णूंचे प्रतीक आहे आणि ते शिवलिंगावर वापरणे वर्ज्य मानले जाते. पाण्याचा तांब्या, पळी किंवा आपल्या हातांनी जल अर्पण करावे. तीन, उशिरा झोपणे व आळस टाळा. या काळात ब्रह्ममुहूर्तात उठून प्रभूचं स्मरण करणे आवश्यक आहे. उशिरा झोपणं, गप्पा, टीव्ही, मोबाईलमध्ये वेळ वाया घालवणं टाळा. चार, खोटं बोलणं, निंदा व वादविवाद टाळा. श्रावण महिना हा अंतर्मुख होण्याचा काळ आहे. मन आणि वाणी दोन्हीवर संयम ठेवा. कोणालाही दुखावणं, रागावणं, खोटं बोलणं टाळा. पाच, केस कापणे, दाढी बनवणे शक्यतो टाळा. अनेक लोक या काळात केस कापणे, दाढी बनवणे टाळतात. ही एक धार्मिक श्रद्धा आहे आणि अनेक पंथांमध्ये या नियमांचं पालन केलं जातं. छा, फालतू खर्च व भोगप्रधान जीवनशैली टाळा. श्रावण महिन्यात आपण जितकं साधं व संयमित राहू तितकी आपली आध्यात्मिक प्रगती होते. तर मित्रांनो, आपल्या जीवनात आध्यात्मिक उन्नती, मनशांती आणि ईश्वरी कृपा मिळवण्याचा सुवर्णसंधी आहे. आपण जर योग्य आचरण पाळलं तर या महिन्यात आपल्याला केवळ धर्माचं पालनच नाही तर आत्मिक समाधान देखील मिळू शकतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हर हर महादेव. झोपताना डोके नेहमी दक्षिण किंवा पूर्वेकडे ठेवा, शांत झोप मिळते.